नमस्कार, मी खंडू करचे प्रवक्ते, रयत क्रांती संघटना, सातारा जिल्हा. आज आम्ही गोवंश हत्याबंदी कायद्यातून जर्सी गाय होस्टनला वगळावे आणि अ, दुधाला हमीभाव चाळीस रुपये मिळावा, साखरेची आधारभूत किंमत चा चाळीस रुपये व्हावी आणि शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी यासाठी आम्ही आज आंदोलन अ, तहसील कार्यालयावर धडक मोर्चा क- निघालेला आहे. आज अ, शेतकऱ्यांची भयान अवस्था, जे गोरक्ष म्हणून स्वतःला समजून घेतात आणि गोभक्ष झालेले आहेत, ज्यांना देशी गायी सोडलं तर जर्शी गायींना अडवण्याचा कुठलाही अधिकार नसताना लोकांच्या गायी अडवतात, लोकांच्या गायी अडवतात, त्या गायी गोशाळेत नेतात. पुन्हा ते शेतकरी तिथं अ, कोर्टाकडून त्यांच्या शेतकऱ्याच्या बाजूने निर्णय झाला, व्यापाऱ्यांच्या बाजूने निर्णय झाला, गायी आणायला गेले तर गायी तिथं नसतात. एवढे भयान वास्तव झालेलं आहे. गायांची तस्करी या माध्यमातून चालू झालेली आहे आणि लोक जर जर्शी गायींची खोंडे, जर्शी गायी या भाकड गायी रस्त्यावर सोडायला लागलेले आहेत. त्याचा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागात उपद्रव व्हायला लागलेला आहे. या देशी या खोंडांना, गायींना भट भटकणारी कुत्री खात आहेत. ती कुत्री आता शेळ्या मेंढ्यांवर हल्ला करू लागले आहेत, शाळेत जाणाऱ्या लहान मुलांवर हल्ला करू लागले आहेत. भविष्यात ही परिस्थिती अशी राहिली तर एक भयानक वास्तव समोर येणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दुधाला हमी भाव, दुधाचे दर सातत्याने कमी जास्त होत आहेत. आता तीन वर्ष झाले सलग दर घसरलेले आहेत. एकीकडे राहुरी विद्यापीठ म्हणतं दुधाला एक लिटर उत्पादित करायला चोपन्न रुपये दर खर्च येतो आणि प्रत्यक्षात मात्र तीस रुपये बत्तीस रुपये मिळतो. दुसरीकडे शेतकऱ्यांचे जे आज अतिवृष्टीमुळे म्हणा किंवा महापुरामुळे लोकांचे प्रचंड मोठे नुकसान झालेत. तसेच ज्यावेळेस पिकं चांगली येतात त्यावेळेस शेतमालाला दर नसतो, दुष्काळ असतो. म्हणजे हे सतत संकट हे शेतकऱ्याच्या पाचवीला पुजलेले आहेत. यामुळं शेतकऱ्यांचं पूर्णपणे कर्ज मुक्त केलं पाहिजे यासाठी ही एक आमची मागणी आहे. आणि ऊसाला चाळीस साखरेला चाळीस रुपये आधारभूत किंमत करावी. कमीत कमी चार हजार ते साडेचार हजार रुपये शेतकऱ्याला ऊसाला दर मिळाला पाहिजे. दोन हजार बारामध्ये पंचवीस पंचवीसशे रुपये ऊसाला दर होता आणि आज तीन हजार रुपये आहे. मात्र शेतीच्या उत्पादन खर्च ऊसाचा हा दहा पटीने वाढलेला आहे. तरी आमची सरकारला विनंती आहे, आमच्या मागण्या तातडीने मान्य कराव्या, नाहीतर आमच्या शेतकऱ्यांच्या रोषाला तुम्हाला यापुढे सामोरे जावे लागेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.